शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 31 July 2025. प्रश्न पहिला, सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? उत्तर, श्रीहरिकोटा. प्रश्न क्रमांक 2, भारतातील सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ असलेले राज्य कोणते? उत्तर, उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 3, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती अंश सेल्सिअस असते? उत्तर, 37 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 4, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, चंद्रपूर. प्रश्न क्रमांक 5, तामिळनाडू या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, चेन्नई. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.